नमस्कार मित्र हो, मी कॉम्रेड gangadhargaikwad, सेक्रेटरी, नांदेड जिल्हा committee, Centre of Indian Trade Union. 2 दिवसापासून आम्ही नांदेड येथील लेबर कार्यालयातल्या वेगवेगळ्या तक्रारीच्या अनुषंगाने मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि आता मुंबईच्या कामगार भवन या कार्यालयात आहोत. हे दिसत आहे ते कामगार आयुक्तालय आहे. त्याच्या पलीकडची जी इमारत आहे ते कामगारांच्या महाराष्ट्राच्या सचिव साहेबांची इमारत आहे आणि ही जी इमारत दिसत आहे ही इमारत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया इथली आहे आणि आता आम्ही मुंबई येथील BKCमध्ये आहोत. नांदेड जिल्ह्यामध्ये जे नूतनीकरण नोंदणी आणि भांडे संच वाटपामध्ये इमारत व बांधकाम कामगार क्षेत्रामधील घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्याच्या अनुषंगाने आम्ही 31 जानेवारी 2025 पासून वेगवेगळे मोर्चे काढून शासनाचं लक्ष वेधलं होतं आणि अनेक पुरावे आम्ही शासनाकडे सादर केलेले आहेत. काल दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही माननीय सेक्रेटरी विवेक कुंभार साहेब यांच्या कार्यालयामध्ये माननीय पाटील मॅडम यांच्याकडे काही दस्तावेज सादर केलेले आहेत. ते दस्तावेज आम्ही 9 जुलैला नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील सादर केलेले आहेत आणि नांदेडहून जे आम्ही कागदपत्र आणलेले आहेत त्या कागदपत्राची पडताळणी महाराष्ट्राचं मुख्यालय जे आहे लेबरचं कामगार भवन त्या कार्यालयात पडताळणी केलेली आहे, तपासणी केलेली आहे. त्यामध्ये सिद्ध झालेलं आहे की नांदेडमध्ये अनियमितता झालेली आहे, घोटाळा झालेला आहे आणि एकंदरीतच 28,500 करोड रुपयाचं बजेट असणारं ते बांधकाम कामगारांचं जे खातं आहे यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बोगस नोंदणी झाली आहे. नांदेडमध्ये देखील लाखो लोकांची नोंदणी हे आपल्या GLO यांनी केलेली आहे. ACL Nanded यांना देखील आम्ही एक पत्र 7 तारखेला दिलं होतं, परंतु त्यांनी कार्यवाही केलेली नाही. त्या अनुषंगाने देखील तक्रार आज आम्ही महाराष्ट्राचे कामगार मंत्री माननीय आकाशजी फुंडकर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे देखील केलेली आहे आणि आता आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यालयामध्ये देखील सर्व दस्तावेज सादर केलेले आहेत. लवकरच कारवाई होईल असं आम्हाला इथल्या कार्यालयामधून कळविण्यात आलेलं आहे. आणि जे दस्तावेज आहेत त्यामध्ये खाडाखोड करणे, मुख्य मूळ दस्तावेज आहेत त्यामध्ये छेडछाड करून एकंदरीतच डाटा बदलणे आणि हे सर्व प्रकरण जे आहे खूप गंभीर आहे आणि ह्यामध्ये शेकडो करोड रुपयाचा घोटाळा आहे. आणि एकंदरीतच आम्हाला माहिती अशी देखील प्राप्त झालेली आहे की ही सर्व माहिती जी आहे या अधिकाऱ्यांना अगोदर माहीत होती, परंतु त्यांनी कारवाई करण्यास म्हणजे टाळलेलं आहे. आणि आकाश फुंडकर जे कामगार मंत्री आहेत त्यांनी समित्याचा एक निर्णय घेऊन वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये समित्या पाठवल्या, कारवाई करण्याचं एक त्यांनी परिस्थिती दाखवली, परंतु कुठेही ॲक्च्युअल कारवाई झालेली नाही. लाखो लोकांची बोगस जे नोंदणी केलेली आहे त्यामध्ये मुख्यतः कुठल्या दलालांचा हात नाही, तर मुख्यतः ह्यामध्ये कंत्राटी कामगार आहेत आणि त्यामध्ये जे नोंदणी अधिकारी आहेत, सरकारी कामगार अधिकारी आहेत, असिस्टंट लेबर कमिशनर आहेत, या सर्व टोळीने संगनमत करून हे सर्व घोटाळा केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे आणि याची पोलखोल आम्ही केलेली आहे. लवकरच ह्या आदेशाची आम्ही वाट बघत आहोत. राज्याचे सेक्रेटरी लवकरच आदेश देतील आणि सर्व लोकांवर कायदेशीर कारवाई होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.